पोलीस स्टेशन gitikhadan येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याबाबत गुन्हे शाखा नागपूर शहर येथून समांतर तपाससुद्धा करण्यात सुरू होते. आमच्या क्राईम ब्रांचचे माननीय वरिष्ठ additional C P sir Shri Pardeshi साहेब, आमचे D C P Shri Rahul Maknikar sir, तसेच आमचे ए सी पी अभिजित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं खंडणी पथकाने सुद्धा या गुन्ह्याचा तपास सुरू केलेला होता. घटनास्थळाची सुद्धा आम्ही पाहणी केली. त्याचप्रमाणे जे काही आम्हाला तिथले पाहणी केले असता गोष्टी लक्षात आल्या, त्यानंतर आम्ही काही गुप्त बातमीदारसुद्धा पेरले आणि गोपनीय बातमीदारांकडून जी काही माहिती प्राप्त झाली त्याचे आम्ही एकूण शीघ्रगतीने विश्लेषण केले व आमच्या पथकाने तशीच फास्ट कारवाई करत दोन साक्षीदार दोन आरोपींवर आम्ही नजर ठेवली. त्या दोन आरोपींची हालचाल एकूण संशयास्पद असल्यामुळे आम्ही त्यांना ताबडतोब ताब्यात घेतले आणि विचारपूस केली. विचारपूस केली असता ते सुरुवातीला टाळाटाळ करत होते, परंतु त्यानंतर जेव्हा पोलिसी खाक्या दाखवला असता आणि नंतर फिर्यादीला आमने सामने वगैरे बोलवलं, म्हणजे त्याच परिसरातले असल्यामुळे ते जर थोडंसं आम्हाला वेगळ्या पद्धतीनं तपास करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला. आरोपींनी जेव्हा कबुली दिली त्यानंतर ताबडतोब सदरचा मुद्देमाल त्यांनी ज्या ठिकाणी लपवून ठेवलेला होता त्या ठिकाणी पथकासह फिर्यादी वगैरे सगळे रवाना केले. ताबडतोब मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या गुन्ह्यात एकूण सोने, चांदी आणि कॅश अशी भरपूर मोठा आकडा सांगितलेला होता. त्यानुसार आम्ही जेव्हा फिर्यादी समक्षच सगळ्या काही आम्ही माल मुद्देमाल ओपन केला, सोने, चांदी आणि एकूण कॅश नऊ लाख तेहतीस हजार अशी रक्कम आम्ही जप्त करण्यात आलेली आहे. तो टोटल माल मुद्देमाल आम्हाला चौदा लाख बावीस हजार तीनशे रुपयांचा रिकवर झालेला आहे. आमच्या खंडणी विरोधी पथकाने अतिशय शीघ्रगतीने आणि गोपनीय सूत्र हलवून हा गुन्ह्याचा अतिशय किचकट तपास उघडकीस आणलेला आहे. आमचे वरिष्ठ सगळे अधिकाऱ्यांचं आम्हाला मार्गदर्शन मोलाचं भेटलेलं आहे. त्यामध्ये आमचे माननीय ए सी पी साहेब, डी सी पी साहेब आणि ॲडिशनल सी पी साहेब यांचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं राहिलेलं आहे. खंडणी विरोधी पथकाच्या पथक प्रमुख म्हणून मी स्वतः आणि आमचे इतर कर्मचारी जेवढे आहेत, एच सी शैलेश धामुळकर, सुधीर सौंदरकर, परमेश्वर कडू, चेतन जाधव, इतर सर्व आमच्या पूर्ण पथकाने यात खूप मोलाची कामगिरी केलेली आहे. आरोपी एक एकाचं नाव आहे पहिला रोहित राजेश बहेरिया आणि दुसरा आहे कृष्णा साहिल कृष्णा उर्फ साहिल मायालाल जयस्वाल. हे दोघेही त्याच परिसरात राहणारे आहेत. त्यांची ओळख तिथलीच पटलेली आहे.